पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीचं जागा वाटपही आता ठरल्याची बातमी समोर येते. अजितदादांची राष्ट्रवादी एकशे पंचवीस जागा लढवणार असल्याची माहिती आहे, तर शरद पवारांचा पक्ष चाळीस जागांवर लढणार आहे. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीचं आता मनोमिलन झालंय, तर दोन्ही राष्ट्रवादी आता एकत्र लढणार आहेत पुण्यातून. त्यामुळे युतीची घोषणा होत नसताना आता राष्ट्रवादीचं ठरलंय असं म्हणता येईल. तर आपले प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्यासोबत जोडले गेलेत, अधिकची माहिती काय सागर?
हा, नक्कीच राष्ट्रवादीचं ठरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी अजित पवार पक्ष एकशे पंचवीस जागा, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष जो आहे तो चाळीस जागांवरती निवडणूक लढवणार आहे. आपण जर पाहिलं तर आत्ता जिजाईच्या बाहेर मी आहे आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांची जी गर्दी झालेली आहे ती ए बी फॉर्म घेण्यासाठी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांना फोन गेले ते सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. जिजाई बंगल्यामध्ये अजित पवार यांच्याबरोबर विशाल तांबे, त्याचबरोबर अंकुश काकडे यांची बैठक जी आहे ती आतमध्ये सुरू आहे आणि राष्ट्रवादीचे नेते जे आहेत आमदार, माजी आमदार, शहराध्यक्ष सुनील टिंगरे, रुपाली पाटील हेही आतमध्ये आहेत आणि ज्या उमेदवारांना फोन गेले ते सर्व उमेदवार ए बी फॉर्म घेण्यासाठी आता आतमध्ये गेलेले आहेत. त्यामुळं राष्ट्रवादीचं पूर्ण ठरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अजूनही अनेक पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. आता रुपाली चाकणकर जे आहेत त्याही दाखल झालेले आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी जी आहे ती या ठिकाणी एकत्रित लढणार हे मात्र आता निश्चित झालेलं आहे. आता किती मित्रपक्षांना राष्ट्रवादीमधून जागा जात आहेत तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच अगदीच महत्त्वाचं ठरणार आहे.
त्याचबरोबर.
सागर, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. तर राष्ट्रवादीचं पुण्यात ठरलेलं आहे, तसंच जागा वाटपाचंही ठरलेलं आहे.